दत्त जयंतीनिमित्त सर्वत्र विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. अहिल्यानगरच्या कर्जत तालुक्यातील रोहिदास नगर इथल्या दत्त मंदिरातही मोठ्या उत्साहात दत्त जयंतीचा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी दत्त मंदिराच्या विश्वस्तांकडनं पंचक्रोशीतील यशस्वी व्यक्ती- व्यक्तींचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. गेल्या पंचवीस वर्षांपासून या मंदिरामध्ये दत्त जयंतीचा हा उत्सव साजरा केला जातो. या उत्सवाची तयारी ग्रामस्थ महिनाभरापासूनच करत असतात.
निमित्ताने या ठिकाणी दत्त जयंतीच्या आधी सात दिवस या ठिकाणी गुरुचरित्राचं पारायण होतं आणि पारायणाला बरेच लोक या ठिकाणी सहभागी होतात. दत्त जयंतीच्या दिवशी मात्र पहाटेच या ठिकाणी होम हवन होतं, म्हणजे दत्तयाग होतो. दत्तयागामध्ये फार लोक या ठिकाणी सहभागी होतात.
साधारणपणे आम्ही बावीस वर्षापासून mumbai वर या कार्यक्रमासाठी या ठिकाणी येत असतो आणि अनुभव जर बघायला गेले तर खूप काही आमच्या पाठीचे अनुभव आहेत, खूप खूप मोठे प्रमाणात अनुभव आहेत.
Zee चोवीस तास.